तर अशी मी ही ब्लॅक साडी वेअर केली आहे, जी नवीनच घेतली. मी तुम्हाला सांगितलं होतं नाशिकला घेतली, हीच साडी आहे, ही मी वेअर केली आहे. आणि hello everyone, welcome to the new vlog. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी ऑलमोस्ट आता 4:30 वाजायला आले आहे दुपारचे आणि मग करत आहे. आज आहे भोगी, उद्या संक्रांत आहे, आज आहे भोगी. तर मग तेच माझा विचार चालू होता की भोगीची भाजी आणि बाजरीची भाकर वगैरे आज बनवावी म्हणून. तर तेच थोडं सामान वगैरे आणायला जायचं आहे. भाज्या काही आहे घरात, काही नाही आहेत, सो ते आणायला जायचं आहे. त्रिशा स्कूलमधून आली आणि त्रिशाला आज प्रचंड भूक लागते सारखं सारखं. का गं त्रिशा? स्कूलमधून आली ती तर तिने काय खाल्लं गं? मफिन्स ना? एक मफिन्स खाल्लं काल. तिच्या फ्रेंडचा बड्डे होता, सो तिने मफिन्स आणून दिलेलं, सो तिने मफिन्स खाल्लं. त्यानंतर पेरू खाल्लं, ऑरेंज खाल्लं, बट माहीत नाही का तिला भूक लागली. मग आता तिला मी फरसाण दिलं आहे, तर ती फरसाण खाते. तर असं आहे, तिचं झालं की मग आम्ही जाणार आहे, थोड्याफार भाज्या घेऊन येणार आहे ज्या घरात नाही आहेत त्या. सो असा प्लॅन आहे. राजेश आज गेले आहेत मुंबईला ऑफिसच्या कामासाठी. तर तोच माझा विचार होता की काय करू, करू की नको, कारण बाजरीची भाकर बनवणार भोगीच्या भाजीसोबत तर ती गरम गरम छान लागते. मग त्यांचं काही अजून तसं फिक्स होत नाही आहे टाईमचं, केव्हा येणार केव्हा पोचणार, जेवायला येणार नाही येणार, असं काहीच फिक्स नाही आहे. आणि त्रिशा बाजरीची भाकर अगदी मूडवर खाते, कधी खाते कधी नाही. सो मी कन्फ्यूज होत आहे. बट शेवटी मी म्हटलं की ठीक आहे चला करूया, राजेश आले तर त्यांना वेळेवर एखादी भाकर टाकून देता येईल, नाही आले तर मी खाईल, त्रिशाला पोळी बनवून देईल. सो असं आहे. काय म्हणते त्रिशा, तू खाणार का भोगीची भाजी आणि भाकर?
भोगी काय असते?
मिक्स भाजी, पण ती वेगळी, जशी गणपतीच्या वेळेस करतो तशी नाही, ही वेगळी असते.
तशीच पाहिजे. भेंडी असणार ना?
ही वेगळी असते त्रिशा, ही थोडी ग्रेव्हीची असते किंचित.
ठीक आहे,
ट्राय कर, आवडेल तुला. आणि हो, उद्या संक्रांत आहे तर त्याची पण तयारी करायची आहे. रांगोळी ॲक्च्युली मी गावाला नेलेली दिवाळीच्या वेळेस आणि मी तिथेच ते विसरून आले. सो रांगोळी वगैरे पण मी काल घेऊन आले आणि बाकी थोडंफार सामान आणायचं आहे, सो ते पण घेऊन येईल. उद्याची पण संक्रांतीची तयारी करायची आहे.
आणि रांगोळी फक्त मी काढणार, ओके मम्मा?
बरं ठीक आहे.
चला तर मग आता चहा वगैरे घेऊन जाते बाकी सामान आणायला. हॅलो, तर मी मगाशी जाऊन थोड्याफार भाज्या घेऊन आले. काही घरात होत्या, ज्या नव्हत्या त्या मी घेऊन आले. आणि आता माझी स्वयंपाकाची तयारी सुरू झाली आहे. म्हणजे चॉपिंग वगैरे झालेलं आहे माझं करून. मी दाखवते तुम्हाला. काही भाज्या चॉप करून घेतल्या, काही करायच्या बाकी आहेत. कारण बटाटा आणि वांग काळं पडायला नको म्हणून मी ते ठेवलं की फोडणी देता देता ते एकीकडे चॉप करता येईल म्हणून ते ठेवलं आहे. बाकी तयारी झाली आहे. आता मी भाजीला फोडणी देऊन घेते आणि भाकरी गरमागरम करणार आहे. आणि इथे हे वाटण मस्त खोबरं, तीळ, शेंगदाणे, कोथिंबीर याचं वाटण हे रेडी करून घेतलं आहे. इथे लसूण मस्त असा हा ठेचून घेतला आहे. टोमॅटो, कोथिंबीर, इकडे बाकीच्या भाज्या, इथे बटाटा आणि हे वांग, इथे बटाटा आणि वांग हे ठेवलं आहे कापायचं. सो आता मी भाजीला फोडणी वगैरे देऊन घेते. सो अशी माझी काहीशी ही तयारी झाली आहे. तर बघू शकता तुम्ही इथे मी हे सगळं कापून घेतलेलं आहे. बोरं वगैरे नाही घालत मी, कारण नाही आवडत आम्हाला ते. सो बाकीचं सगळं रेडी आहे. ते मी तेल गरम व्हायला ठेवलं आहे आणि आता मी मस्त भाजीला फोडणी देऊन घेते. तर जिरं, मोहरी आणि लसूण याची छान अशी मी फोडणी देऊन घेतली. त्यानंतर कढीपत्ता आणि टोमॅटो घातला. लसूण मी मोस्टली ठेचूनच घालते, कारण त्याने टेस्ट छान येते भाजीला, म्हणून मी शक्यतो लसूण हा ठेचूनच घालत असते. सो ते सगळं घातल्यानंतर टोमॅटो मस्त असा परतवून घेतला. सिंपल अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की कधी ट्राय करून बघा. इतर वेळी पण तुम्ही ही भाजी बनवू शकता, खूप टेस्टी होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि टोमॅटो छान असा परतवून घेतला. टोमॅटो परतवून झाल्यानंतर त्यात मी वाटण घातलं, ज्यात खोबरं, शेंगदाणे, तीळ आणि कोथिंबीर होती. सो हे वाटण मी त्यानंतर त्यात घातलं आणि वाटण पण छान असं तेलावर मस्त परतवून घेतलं. वाटण छान परतवून झाल्यानंतर त्यात मी हे मसाले घातले, ज्यात हळद, लाल तिखट, घरगुती जो मसाला असतो तो, धने पावडर आणि थोडासा गोडा मसाला ह्यात ॲड केलेला. सो हे सगळे मसाले असे मस्त ह्यात टाकून घेतले आणि त्यानंतर ते छान हलवून मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतवून घेतले. तुम्ही बघू शकता मस्त असं ह्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. असं छान हे परतवून झालं की मग यात मी सगळ्या ज्या काही भाज्या होत्या त्या ॲड केल्या.
वांगे, बटाटे, वाटाणा, गाजर, वाल, हरभरे जे पण काही होतं ते सगळं मी यात घालून घेतलं आणि नंतर छान असं मिक्स करून घेतलं. पहिले मी डायरेक्ट ह्यात पाणी न घालता फक्त मिक्स करून एक 5 मिनिट फक्त वाफ दिली, पाणी न घालता मीठ वगैरे घातलं. छान पहिले मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाला पूर्ण भाजीला लागेल असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मीठ घालायचं आणि एक 5-1 मिनिट मी फक्त झाकण ठेवून ते वाफेवरच शिजत ठेवलं आणि एकीकडे हे पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. गरम पाणी अशा भाज्यांना घातलं की तेल छान सुटतं, ते तरी जे म्हणतो आपण ती जात नाही, म्हणून मी शक्यतो गरम पाणीच घालते. मीठ वगैरे टाकून झाल्यानंतर हे वाफेवर 5-1 मिनटं शिजू दिलं. त्यानंतर गरम पाणी ॲड केलं. खूप असं मी गरम पाणी नाही टाकलं, कारण मला अगदीच अशी रस्सा भाजी वगैरे नको होती, अंगच्या रशाची जी म्हणतो आपण अगदी थिक ग्रेव्ही टाईप तशी पाहिजे होती. सो मी कमी पाणी घातलं आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी ही भाजी रेडी आहे. छान त्याला तेल वगैरे पण सुटलेलं आहे आणि नॉर्मल अशी थिक ग्रेव्हीची मी बनवून घेतली. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर वगैरे घातली आणि भाजी खाण्यासाठी तयार आहे. खूप छान सुगंध येत होता ह्या भाजीचा. त्रिशा म्हणत होती की कधी मला जेवायला देते आई, कारण सुगंध इतका छान येत होता की त्यानेच तिला खूप भूक लागली होती. सो मस्त असं इथे जेवण बनवून रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे नैवेद्याचं ताट मी बनवून रेडी केलं. मस्त अशी तीळ लावलेली बाजरीची भाकर, भोगीची भाजी, मुगाच्या डाळीची खिचडी म्हणजे साधा मुगाची डाळ आणि तांदूळ हळद घातलेली असा राईस मी बनवून घेतला, लोणचं आणि पापड, भरपूर असं तूप घातलं भाकरीवर आणि भातावर पण. आणि हे तडका मी दिला. माझी फ्रेंड आहे शीतल, तिच्या इथे मी हे असं खाल्लेलं तेव्हापासून मला ते आवडायला लागलं. वरनं ती तडका देते म्हणजे तेल किंवा तूप गरम करून त्यात लसूण, लाल तिखट आणि कोथिंबीर असं ॲड करून ते छान खरपूस होईपर्यंत ती ते फ्राय करते आणि त्यानंतर तो तडका त्या भातावर देते. सो अशा प्रकारे हे नैवेद्याचं ताट छान रेडी झाल्यानंतर आम्ही नैवेद्य वगैरे दाखवला. त्रिशाने आणि राजेशने छान अशी पूजा केली, नैवेद्य दाखवला. मी पण हळद कुंकू लावून वगैरे नॉर्मल अशी पूजा केली आणि त्यानंतर आम्ही जेवण केलं.
Good morning. तर आज आहे संक्रांत, तर तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर काल तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की काल भोगी होती, मी छान असा स्वयंपाक केला, नैवेद्य वगैरे दाखवला. त्यानंतर मी काही शूट केलं नाही आणि आज पण आता दुपार होत आलेली आहे, बट मी सकाळपासून काही शूट नाही केलं कारण राजेशना आज ऑफिस होतं, त्यांना सुट्टी नव्हती आणि त्रिशाला सुट्टी आहे, त्रिशा घरी आहे, बट त्यांचं ऑफिस असल्यामुळे माझं तेच सकाळचं सगळं रुटीन वगैरे चालू होतं. टिफिन वगैरे बनवणं, घरातली साफसफाई आणि सण असला की आपण आणखी एक्स्ट्राचे साफसफाई वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करतो. सो तेच सगळं माझं चालू होतं सकाळपासनं.
आणि आता खाली मुलं पतंग उडवत आहे, तर त्रिशाचं चालू आहे की मला पण पतंग उडवायची आहे. पतंग तर काय मी आणली नाही, मला वाटलं ही काय उडवणार नाही, पण आता खाली मुलं उडवतायत हे बघून तिला इच्छा झाली, तर मग तिचं म्हणणं आहे की आता मला पतंग घेऊन दे. सो तेच तिला आता पतंग वगैरे घ्यायला घेऊन जायचं आहे मला आणि बघूया आता कसं होतं ते. ॲक्च्युली इकडे फार असं नाही आहे क्रेज पतंग वगैरे उडवण्याचा, तर एवढ्या वर्षापासून मी इथे पुण्यात बघते तर नाही मला फारसं दिसलं. जसं नाशिकला खूप वेळ आहे, म्हणजे खूप क्रेज आहे त्या गोष्टीचं की खूप पतंग वगैरे उडवतात, डीजे वगैरे लावतात, म्युझिक वगैरे आणि खूप एन्जॉय करतात. तसं पुण्यात मला फारसं नाही दिसलं. खाली मुलं आहेत ते पण छोटी मुलंच आहेत, मोठं असं कुणी मला पतंग उडवताना नाही दिसत आहे. बट म्हटलं ठीक आहे चला त्रिशासाठी जाऊया आपण खाली थोडा वेळ आणि तिला पतंग वगैरे घेऊन द्यायची आता मला. सो चला तर मग भेटूया. अजून भरपूर तयारी बाकी आहे, पूजा वगैरे करायची आहे, बट म्हटलं हिचं होऊन जाऊ दे, जेवण वगैरे झालं की मग बाकी गोष्टी करता येतील.
दोघं.
तिकडून जा.
कशी आहे?
चांगली आहे. इकड नाही आहे ना, पुढे ये.
ती
कोणती आवडली?
ही टायगर वाली. ही टायगर वाली.
अडोरेबल टायगर.
हा, बेबी टायगर.
दुसरी बघ ना अजून काय.
ही आवडली मला.
त्रिशासाठी पतंग घेऊन आलो आम्ही आणि खाली सगळे लहान मुलं होते, मोठे असे कुणीच नव्हते आणि त्यांना काही कुणाला पतंग अशी उडवता येत नव्हती. ते फक्त काय करत होते की पतंग हाताने वरती उडवून आणि ती चक्री जी असते ती हातात घेऊन पळत होते. ती हवेने जी काही थोडीफार वर जाईल तशी जात होती, कारण त्यांना कुणाला ती येत नव्हती आणि त्यांना कशी उडवायची हे सांगायला पण खाली कुणीच नव्हतं. तर त्यांच्या पद्धतीने ते पतंग उडवणं एन्जॉय करत होते. बाकी असं त्यांना ॲज सच म्हणजे जे काही आपण प्रॉपर पतंग उडवणं वगैरे हे माहितीच नव्हतं कुणाला. आणि हे बघा त्रिशा अशी उडवत आहे, हे असंच सगळ्यांचं चालू होतं. फक्त ती फिरकी हातात घेऊन पकडायची आणि पळायचं, मग ते हवेने जी काही थोडीफार वरती जाईल तेवढी जाईल. ते सगळं झाल्यानंतर घरी आलो आम्ही. त्रिशाचं चालू होतं रांगोळी मी काढणार मी काढणार. मी तिला काही बॉर्डर वगैरे करून दिली चॉकने आणि कलर भरायला सांगितले. सो तेच ती इथे कलर वगैरे भरत आहे आणि तिचं म्हणणं होतं की मला सेपरेट असं काही काढू देतो. ती इथे बॉर्डर वगैरे काहीतरी नॉर्मल अशी डिझाईन ती काढत होती.
थांब एक मिनिट.
वा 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 वा. ती त्रिशाने आणि मी आम्ही दोघींनी मिळून काढलेली रांगोळी आहे. त्रिशा आता बॉर्डर काढते. चल ये पटकन.
रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर मी पूजा करायला घेतली आणि जे सुगड पूजतात तेच माझं इथे चालू आहे. छान असं मस्त त्रिशाने आज देवांना आंघोळ वगैरे घालून घेतली होती, म्हणजे देव न्हाणून घेतले होते. आणि पुढची जी पूजा होती हे सुगड वगैरे पूजणे ते मी करत होती. आणि अशा प्रकारे त्रिशाने आणि मी आम्ही दोघींनी मिळून छान अशी आज पूजा करून घेतली होती. तर आमची रांगोळी वगैरे काढून झाली, देवपूजा पण छान अशी करून झाली. मी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आता 5 वाजले आहेत आणि पुरी भाजी श्रीखंड असा बेत आहे, भजे कुरडे पापड वगैरे असा सिंपल बेत आहे. सो कुकर लावून झालाय माझा, डाळ भात आणि बटाटे असं लावून झालंय. फोडणीची तयारी केली आहे मी, चॉपिंग वगैरे केलं. माझी एक फ्रेंड आहे सोसायटीतली, तिने बोलवलं आहे, त्यांच्याकडे काहीतरी ओटी वगैरे भरता असं काहीतरी पूजा आहे ती म्हणत होती. सो तिच्याकडे जायचं आहे. म्हटलं त्याआधी थोडं प्रिपरेशन करून जाऊ, कारण नाही तर मग खूप वेळ जाणार, तिथे पण जाणार आणि घरी आल्यावर खूप लेट होईल, म्हणून मी थोडीशी तयारी वगैरे करून ठेवली आहे. तुम्हाला दाखव. तर इथे मी अशी ही फोडणीची तयारी करून ठेवली आहे. कुकरमध्ये डाळ भात आणि बटाटे लावून झाले. कुकर थंड होतोय तोपर्यंत चॉपिंग करून ठेवलं मी. आता फोडणी देणार आणि मग फ्रेंडकडे पण जायचं आहे. तर अशी मी ही ब्लॅक साडी वेअर केली आहे, जी नवीनच घेतली. मी तुम्हाला सांगितलं होतं नाशिकला घेतली, हीच साडी ही मी वेअर केली आहे. आणि सिंपल असं ब्रेसलेट घातलं आहे आणि कानात छोटेसे इयरिंग आणि ह्या नेकलेस पण मागच्या व्हिडिओत मी दाखवला होता, जो मी नाशिकला एका एक्झिबिशनमध्ये घेतला तसं तो घातला आहे. ॲक्च्युली आता 9:30 वाजले, मी रेडी होऊन बराच वेळ झाला, बट कंटिन्यू फ्रेंड्स वगैरे कुणाचं ना कुणाचं येणं चालू होतं, मग मला व्हिडिओ नाही घेता आला. अजून माझा स्वयंपाक म्हणजे पुऱ्या आणि पापड भजे हे बाकी आहे, बाकी सगळं झालं आहे. म्हटलं चला आपण आपला लुक शेअर करूया. तर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर त्रिशाने पण मस्त असा ब्लॅक ड्रेस घातला आहे.
काय म्हणते त्रिशा पूर्ण सोसायटीत सगळ्यांकडे जाऊन तिळगुळ वाटून आली आहे.
बाबू.
सगळं त्यांचे फ्रेंड्स एक एक फ्लोअरवर जाऊन प्रत्येक फ्रेंड्सला ते घेऊन.
नाही, म्हणजे ए बिल्डिंग, बी बिल्डिंग आणि सी बिल्डिंग मध्ये जेवढे रिलेटिव्ह होते सगळ्यांना देऊन आले.
रिलेटिव्ह नाही, जेवढ्या फॅमिलीज होत्या सगळ्यांकडे जाऊन ते तिळगुळ वगैरे देऊन आले आहेत.
हा.
तर असं आमची आजची संक्रांत एकदम छान मस्त सेलिब्रेट झाली. अजून
किती किती तिळगुळ जमा झाले तुझ्या डब्यात बघू.
मस्त अशी आमची संक्रांत सेलिब्रेट झाली. आता जेवण बाकी आहे.
अर्धे चॉकलेट्स होते, खाऊन घेतले त्याच्यातले अर्धे आत्ता.
बऱ्यापैकी कलेक्शन झालंय म्हणजे तुझं.
चॉकलेट्सचं सुद्धा भरपूर कलेक्शन झालं त्यांचं आज.
करेक्ट बोलली.
चला आता अजून जेवण बाकी आहे, पुऱ्या बाकी आहेत. जेवण वगैरे करू, नैवेद्य दाखवू.
हॅपी मकर संक्रांती आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला. ठीक आहे ना? हे घ्या, हे घ्या, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर आम्ही तिघांनी पण छान असं जेवण केलं. छान आमचा हा संक्रांतीचा सण साजरा झाला. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.